एकाहत्तर सतरा अकरा. सन्मान्य मनोज पंच मरगळे. संपर्क क्रमांक आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी बारा वीस झिरो चार. आज संपर्क करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. हक्काचे छत देणारी माणसं, गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.
नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
महापुराचे पाणी दुष्काळी भागासाठी देण्याचा आराखडा शासनाने तात्काळ तयार करावा, अशी मागणी शिंदे गटाचे शिवसेनेचे सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी केली आहे. दुष्काळग्रस्त भागाला पाणी देण्यासाठी म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे आवर्तन सुरू करावे व वाहून जाणाऱ्या पाण्यातून दुष्काळग्रस्त सांगोला तालुक्यासह मंगळवेढा, जत, आटपाडी, कवठेमहांकाळ, खानापूर तालुक्यातील तलाव भरून देण्यासाठी म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे आवर्तन सुरू करण्यात यावे, अशी मागणी त्यांनी केली आहे. म्हैसाळ सिंचन प्रकल्पाचे पाणी थेट शेतीला पिण्यासाठी आणि तेथील भूजल पातळी उंचावण्यास फायद्याची ठरणार आहे. दुष्काळग्रस्त तालुक्यातील तलावांची क्षमता पाहून पाणी साठवण्याचे नियोजन करावे. महापुराच्या पाण्याचे नियोजन करून ते पाणी दुष्काळी भागासाठी देण्याचा आराखडा शासनाने तात्काळ तयार करण्यात यावा, अशी मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, जलसंपदा मंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केले आहे. कृष्णा काठावर एकीकडे महापुराची भीती दाटलेली असताना दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रातील सांगोला तालुक्यासह मंगळवेढा, जत, आटपाडी, कवठेमहांकाळ, खानापूर तालुक्यातील जनता दुष्काळ पडू नये अशी प्रार्थना करीत आहे. गेल्या अनेक वर्षापासून सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याला महापुराचा मोठा तडाखा बसत आहे. त्यामुळे महापुराचे पाणी दुष्काळग्रस्त भागाला देण्याची योजना तयार करण्याची आवश्यकता आहे. महापुराचे पाणी पश्चिम महाराष्ट्रातील सांगोला तालुक्यासह मंगळवेढा, जत, आटपाडी, कवठेमहांकाळ, खानापूर या दुष्काळी भागाला दिल्यास हे तालुके दुष्काळमुक्त होण्यास मदत होणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे True Value, Maruti or non Maruti sales आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.